नमस्कार, महाराष्ट्र दर्पण न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बोरी ग्रामपंचायतीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती उत्साहात साजरी. गावच्या सामाजिक व सांस्कृतिक परंपरेला साजेशी अशी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती ग्रामपंचायत बोरी येथे शनिवार दिनांक एकतीस मे रोजी उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे आयोजन जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अजय चौधरी यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. या प्रसंगी ग्रामसेवक पुंडसाहेब, माजी सरपंच सखाराम शिंपले, रंगनाथ चौरे, डॉक्टर किरण बकान, शशिकांत चौधरी, अनंता चौधरी, हवामान अभ्यासक दत्ता शिंपले, संजय शिंपले, राहुल कणकुटे, उत्तमराव शिंपले, किशोर झिंगरे, अशोक काळे, रामभाऊ ढाकरगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात बोलताना डॉक्टर किरण बकान यांनी आजच्या धकाधकीच्या जीवनात अहिल्यादेवींचे विचार अंगीकारल्यास जीवनात सकारात्मक व आमूलाग्र परिवर्तन घडू शकते असे मत व्यक्त केले. विशेष आकर्षण ठरले ते डॉक्टर किरण बकान यांचे चिरंजीव ऋग्वेद किरण बकान यांचे प्रभावी भाषण. त्यांनी आपल्या ओघवत्या शैलीत अहिल्यादेवींनी समाजासाठी केलेल्या कार्याचा गौरव करत उपस्थितांची मने जिंकली. या कार्यक्रमाने गावात महिला सक्षमीकरण, न्यायप्रिय प्रशासन आणि मूल्याधिष्ठित जीवनाचे महत्त्व अधोरेखित करत आदर्श समाज रचनेचा संदेश दिला. Bureau report, Maharashtra Darpan twenty four.